जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे नेवरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर तसेच मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंगाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून तसेच गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमधून. त्यामुळे भुंगा आपल्याला गट क्रमांक एकमध्ये किंवा गट क्रमांक आठमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमधून तसेच गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनमधून. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक तीनमध्ये किंवा गट क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूरला व भुंगाला आजच्या या नेवरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.